आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada news network. Nilanga नगरपालिकेत स्वीकृत सदस्यपदी हरिभाऊ सगरे, डॉ गजेंद्र तरंगे यांची वर्णी. निलंगा नगरपालिकेच्या रिक्त असलेल्या स्वीकृत सदस्यपदासाठी अखेर गुरुवारी शिक्कामोर्तब करण्यात आला. भारतीय जनता पक्षाच्या वतीनं ज्येष्ठ पत्रकार हरिभाऊ सगरे तर काँग्रेसच्या वतीनं प्राध्यापक डॉक्टर गजेंद्र तरंगे यांची निवड करण्यात आली आहे. राजकारण, समाजकारण आणि शैक्षणिक क्षेत्रातील दोन अभ्यासू चेहऱ्यांना संधी मिळाल्याने शहरातून या निवडीचं स्वागत होत आहे. निलंगा नगरपालिकेच्या राजकारणात स्वीकृत सदस्यपदासाठी अनेक दिवसापासून बऱ्याच जणांच्या नावाची चर्चा सुरू होती. भाजपच्या वतीनं पत्रकार हरिभाऊ सगरे यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाला असून सगरे यांचे शहरात मोठे सामाजिक व राजकीय वलय आहे. एक अभ्यासू, संयमी आणि सुसंस्कृत व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख आहे. पत्रकारितेच्या माध्यमातून त्यांनी शहराच्या अनेक प्रश्नांना वाचा फोडली असून आता थेट सत्तेच्या माध्यमातून त्यांना शहराच्या विकासात योगदान देण्याची संधी मिळाली आहे. तर दुसरीकडे काँग्रेस पक्षाने शैक्षणिक क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेले प्राध्यापक डॉक्टर गजेंद्र तरंगे यांना संधी दिली आहे. डॉक्टर तरंगे यांनी शिक्षण क्षेत्रात मोठे काम केलं असून त्यांचा जनसंपर्क दांडगा आहे. त्यांच्या निवडीमुळे काँग्रेसने एका सुशिक्षित आणि कार्यक्षम चेहऱ्याला पालिकेत प्रतिनिधित्व दिलं असल्याची भावना कार्यकर्त्यांमध्ये आहे. एका बाजूला प्रदीर्घ अनुभव असलेले हरिभाऊ सगरे आणि दुसरीकडे शैक्षणिक क्षेत्रातील डॉक्टर गजेंद्र तरंगे अशा दोन दिग्गजांच्या निवडीमुळे निलंगा नगरपालिकेच्या चर्चेचा स्तर उंचावण्यास मदत होणार आहे. या दोन्ही नवनियुक्त सदस्यांचे सर्वच स्तरातून स्वागत होत आहे.